राहुरी शहरामध्ये अस्वच्छतेचं साम्राज्य पसरलंय. नगर परिषदेनं मात्र त्याकडे पूर्णतः दुर्लक्ष केलंय. या अस्वच्छतेमुळे शहरामधील नागरिक हे डेंग्यू सदृश आजारानं त्रस्त झाले आहेत. त्यांच्यावरती उपचार सुरू आहेत. दरम्यान आता तरी या ढिम्म प्रशासनानं या गंभीर समस्यांकडे लक्ष देणं गरजेचं आहे. राहुरी शहरामध्ये स्वच्छतेचे तीन तेरा तर आरोग्य विभागाचे बारा वाजले आहेत. नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांसह नगराध्यक्ष आणि नगरसेवकांचे शहर स्वच्छतेकडे दुर्लक्ष झालंय. अस्वच्छ वातावरणामुळे शहर परिसरामध्ये नागरिक डेंग्यू सदृश आजारानं त्रस्त झाले आहेत. राहुरी शहरामधील करपे इस्टेट या प्रभागामधील उघड्या आणि तुंबलेल्या गटारी, परिसरामधील वाढलेल्या घाणीचं साम्राज्य यामुळे डासांचा प्रादुर्भाव वाढलाय. नागरिकांना डेंग्यूची लागण झाल्याचं समोर आलंय. येथील प्रभागामधील सहा ते सात रुग्ण हे डॉक्टर माने यांच्या साईधाम रुग्णालयामध्ये उपचार घेत आहेत. करपे इस्टेट हा प्रभाग नगर परिषदेच्या महिला आणि बालकल्याण समिती सभापतींचा आहे. या प्रभागामध्ये राहणारे रहिवासी नोकरदार, व्यापारी आणि शिक्षक आहेत. ते स्वच्छतेच्या बदबजपुरीस वैतागले आहेत. शहरामध्ये डास निर्मूलनाची मोहीम हाती न घेतलेला आरोग्य विभाग शहर स्वच्छतेबाबत कमालीचा हलगर्जीपणा करत असल्याचे समोर आलं आहे. शहरामधील उघड्या आणि तुंबलेल्या गटारी, कचरा कुंड्या आणि पाणी साठवणुकीचे ठिकाण आदी परिसरामध्ये औषध फवारणी वेळेवरती होणं गरजेचं आहे. तर औषध फवारणीच्या फॉगिंग मशीन बंद अवस्थेमध्ये आहेत. एकूणच शहराचा आरोग्य विभाग सल्यांवर असल्याचं दिसून आलंय. साथजन्य आजारामुळे नागरिक हैराण झाले आहेत आणि रुग्णालयामध्ये दाखल होत आहेत. शहरामध्ये डेंग्यू सदृश आजाराचे रुग्ण आढळल्यामुळे नागरिकांमध्ये खळबळ उडाली आहे. याविषयी शहराच्या प्रथम नागरिक नगराध्यक्षांनी लक्ष घालून वेळीच सूचना देणं गरजेचं होतं. असं असताना नगराध्यक्ष मात्र बाहेरगावी असल्यामुळे याविषयी त्यांची प्रतिक्रिया समजू शकली नाहीये. शहरामधील गटारींची स्वच्छता, कचरा गोळा करण्यासाठी येणारी घंटागाडी, डासांचं निर्मूलन होण्यासाठी फवारणी करण्यात यावी याकरता शहराचे माजी उपनगराध्यक्ष आर आर तनपुरे यांनी चोवीस जुलै रोजी नगर परिषद प्रशासनास आधीच शहर स्वच्छतेबाबत निवेदन सादर करून आरोग्य समस्येकडे लक्ष वेधलं होतं. आर आर तनपुरे यांनी दिलेल्या निवेदनामध्ये राहुरी शहर परिसरामध्ये सर्वत्र कचऱ्यामुळे डासांचं प्रमाण अतिशय वाढलं आहे. सर्वत्र कचरा आणि घाणीचं साम्राज्य पसरलंय. गटारी साफ होत नाहीयेत. डासांचं वाढतं प्रमाण यासाठी डास निर्मूलन मोहीम हाती घेऊन औषध फवारणी, गटारींवरती पावडर टाकणं आवश्यक आहे. गटारी पूर्णपणे साफ करणं जरुरीचं आहे. घाणीमुळे आजार बळावले आहेत. त्यामुळे डेंग्यू, मलेरिया, थंडीताप यासारख्या आजारानं नागरिक त्रस्त झाले आहेत.
आणि या आजारांवरचा खर्च परवडणं नागरिकांना शक्य नाहीये. वेळोवेळी सांगून देखील शहरामध्ये घंटागाडी वेळेवरती येत नाही. या संदर्भात गांभीर्यानं विचार करून लवकरात लवकर निर्णय घ्यावा, अंमलबजावणी करावी असं निवेदनाद्वारे सूचित करण्यात आलं होतं. मात्र याची दखल घेतली गेली नाहीये. त्यामुळे रुग्णालयामध्ये नागरिक उपचारांसाठी आता दाखल होत आहेत. प्रशासन आणि नगराध्यक्ष यांचे याबाबत दुर्लक्ष झाल्याचं आर आर तनपुरे यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे. दरम्यान आर आर तनपुरे यांनी डेंग्यू सदृश्य आजारांना उपचारांसाठी भरती झालेल्या रुग्णांची येथील साईधाम रुग्णालयामध्ये पत्रकारांच्या सोबत भेट घेऊन साथजन्य आजार आणि डेंग्यू सदृश्य आजाराचे रुग्ण दाखल झाल्यानं नगर परिषद कारभाराबाबत भाष्य केलंय. तर या ठिकाणी मुख्याधिकारी अनुप डुरे यांनी देखील कर्मचाऱ्यांच्या सोबत भेट दिली आहे आणि माहिती घेतली. त्यावेळी डेंग्यूचे डास आणि यामुळे होणारा आजार याचा नगर परिषद प्रशासनाशी काहीही संबंध नाहीये. आम्ही आरोग्याच्या बाबतीमध्ये कर्मचाऱ्यांना सूचना दिल्या आहेत. लवकरच शहरामध्ये डास निर्मूलनाची मोहीम हाती घेऊ. तसेच डेंग्यू सदृश आणि इतर साथजन्य आजाराच्या बाबत प्रचार प्रसार करून शहराचा आरोग्य विभाग याबाबत दखल घेऊन कार्यरत राहील याबाबतीत सूचना दिल्या आहेत. तसेच नागरिकांना आवाहन करताना त्यांनी आठवड्यामधनं एक दिवस कोरडा दिवस पाळावा, डासांची उत्पत्ती होऊ नये यासाठी काळजी घ्यावी. तसेच ज्या ठिकाणी डासांची संख्या जास्त आहे तिथे औषध फवारणी हाती घेण्यात येणार आहे असं सांगितलं आहे.
मी हेमंत निवृत्ती शिंदे, माझी पत्नी सौ स्वप्नाली हेमंत शिंदे ही गेल्या तीन दिवसापासून डेंग्यूच्या आजाराने त्रस्त आहे आणि उपचार डॉक्टर माने हॉस्पिटलला चालू आहेत. आमच्या एरियातले करपे इस्टेटमधलेच चार पेशंट आहेत, जयेश कराळे आणि उषा सौ उषाताई मोरे ह्या पण आजारी आहेत, डेंग्यूच्या त्रासानेच आजारी आहेत. सहा दिवसापूर्वीच अरुण आहेर साहेब यांची मिसेस पण आजारी होत्या, त्यांना कालच डिस्चार्ज देण्यात आला आहे. त्याच्या सहा दिवस अगोदरच घावटे साहेब आहेत, त्यांच्या सुनबाई त्या पण आजारी होत्या डेंग्यूच्या ह्याच्यानेच. हे असेच टोटल सहा ते सात जणं ह्या एकाच परिसरातले करपे इस्टेटमधले रुग्ण आढळून आलेत. तरीही अजून नगरसेवकांनी त्यात जास्त असं लक्ष घालावं आणि डेंग्यूचं निर्मूलन कसं जास्तीत जास्त करता येईल या दृष्टीने विचारविनिमय करण्यात यावं. आमच्या शेजारी राहणारे सरकारी डॉक्टर डॉक्टर क्षीरसागर साहेब यांच्याच सुविद्य पत्नी तीन वर्षापूर्वी त्यांना पण सुद्धा डेंग्यूची लागण झाली होती आणि त्यातच डेंग्यूच्या आजारात त्यांचं दुःखद निधन झालं. या तीन वर्षापूर्वीच त्यांची दुःखद घटना झाली होती. हे त्यासाठीच आम्ही नागरिकांना जागरूक करतो की बुवा हे डेंग्यूची लागण झाली आहे तर त्या दृष्टीने त्याचा विचारविनिमय होऊन त्याचं निर्मूलन व्हावं ही विनंती आहे आम्हाला नगरपालिकेला.
साईधाम हॉस्पिटलला अ, तीन डेंग्यूचे पेशंट आढळलेले आहेत. त्यांना मी चार तर त्यांना मी प्रत्यक्ष भेटलेलो आहे. अ, त्यांचं म्हणणं काय आहे आणि त्यांच्यानंतर त्यांच्या फॅमिलींचं काय म्हणणं आहे ते मी ऐकून घेतलेलं आहे. तर मी सर्व नागरिकांना अ, अशी अपील करतो की आपल्या ज्या घरामधला पाण्याचा जो साठा असेल, फ्रीजमध्ये असेल किंवा टायर असेल, तिथे जे पाणी साठलेलं असतं त्याला त्वरित आपण साफ करावं आणि अ, डेंग्यू होणार नाही याची काळजी घ्यावी आणि नगरपालिकेला आपण सहकार्य करावं. त्यानंतर त्यांचा अजून दुसरा एक अ, हे प्रश्न होता की जे प्रायव्हेट रिकामे प्लॉट्स आहेत तिथे बऱ्यापैकी घाण होते आणि घाणमुळे अ, मच्छराचा प्रादुर्भाव होतो. तर मा मी सर्व प्लॉट मालकांना आणि त्यांच्या ज्यांच्या नावे ते प्लॉट असतील त्यांना मी अपील करतो की आपण ते स्वतः साफ करून घ्यावे. जर आपण एक सात दिवसामध्ये ते साफ करून घेतलं नाही, तीन ते चार दिवसामध्ये साफ करून घेतलं नाही, तर ते नगरपालिका साफ करेल आणि त्याचा जो खर्च आहे एक बक्कळ जागेचा टॅक्स म्हणून आपल्याकडून वसूल करण्यात येईल. ठीक आहे. तर आणि
औषध फवारणी आणि पावडर वगैरे या संदर्भात काय करा, डास निर्मूलनासाठी आपण नगर परिषदेच्या वतीने काय करणार आहात?
आपल्याकडे फॉगिंगची प्रोसेस तर चालूच आहे, फवारणीची प्रोसेस चालूच आहे. पुन्हा एकदा तात्काळ मी एक दोन ते तीन प्रायव्हेट मशीन्स आपण हायर करून त्याची जी प्रोसेस आहे ती मिशन मोडवर घेण्यासाठी मी आदेश केलेला आहे. तर हा जो इश्यू आहे तो लवकरात लवकर निवळ निवळण्यात येईल आणि सगळीकडे प्रॉब्लेम तो सगळीकडचा सॉल्व्ह करण्यात येईल.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.